Hello, नमस्कार, कसे आहात? तर आज घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने loni आणि तूप कसं तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम सोपी मेथड आहे, जास्त काही करायची गरज नाही. कमीत कमी तामझाममध्ये तुम्हाला मी आज घरच्या घरी तूप कसं करायचं ते दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता ही थोडीच साय जमा झाली होती. ही साधारण सहा ते सात दिवसाची साय आहे आणि मी जास्त दूध नाही घेत, तर अर्धा लिटर दुधात सहा सात दिवसाची साय ही आहे. सो एवढी साय माझ्याकडे जमा झाली होती आणि मस्त तिला एका स्पूनच्या साहाय्याने छान असं फेटून घेतलं मी. तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही तूप बनवायला घेता ती जी साय आपण फ्रीजमध्ये साठवलेली असते तिला कमीत कमी तूप बनवायच्या आधी पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं फ्रीजच्या बाहेर काढून नॉर्मल टेम्परेचरवर ठेवायचं आहे. कारण डायरेक्ट तुम्ही फ्रीजच्या बाहेर काढून जेव्हा ते तूप बनवायला घेता ना तर ते व्यवस्थित बनत नाही. त्याला थोडा वेळ तरी तुम्ही रूम टेम्परेचरवरती तसंच होऊ द्यायचं आहे, मग त्याला तुम्ही वापरायला घ्यायचं. सो मी अशी साय फेटून घेतली स्पूनच्या साहाय्याने आणि दोन बॅच माझ्या साधारण झाल्या होत्या. सो मी पहिली बॅच मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि पाहू शकता तुम्ही पूर्ण फुलही नाही भरायचं आहे. सो अर्धं भांडं भरलं होतं मी आणि असंच अर्धं चालू बंद चालू बंद करत करत त्याला छान असं पिसून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण चालू बंद चालू बंद करतो ना, छान असं ते गोळा तयार होतो आणि साईचं जे उर्वरित व्हाईट पाणी असतं ते बाजूला राहतं आणि आपला जो लोणीचा गोळा असतो तो मध्ये आपल्याला मिळतो. तर अशा स्टेजवरती जेव्हा होतं ना त्यावेळेस आपल्याला अगदी थंड पाणी घ्यायचं आहे, साधं पाणी नाही घ्यायचं, खूप गार पाणी घ्यायचं आहे. तुम्ही तिथं बर्फचे तुकडे देखील घालू शकता. सो मी असं थंड पाणी घेऊन त्याच्यात थोडं नॉर्मल असं साधारण थोडं असं एक घोटच्या आकाराचं पाणी मी तिथं टाकलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. असं कमीत कमी तीन वेळेस मी बंद चालू बंद चालू करत मिक्सर चालवत आहे आणि जसं तुम्हाला लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं तुम्ही पाणी ॲड करायचं. आणि जेव्हा आपण ते मिक्सर बंद चालू करतो त्यावेळेस loni हे मध्ये राहतं आणि बाजूला ते पाणी सोडतं. सो तुम्ही पाहू शकता की लोणीमध्ये आहे आणि पाणी बघा साईडला व्हाईट पाणी सुटलं आहे. सर अशा स्टेजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक हे आपलं loni परफेक्ट झालं आहे हे आपल्याला समजतं. सो त्याला आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि एका खोल एक खोल कढईमध्ये काढा तुम्ही किंवा खोल पातेलीमध्ये काढा, जेणेकरून आपल्याला ते नंतर धु धुताना काही त्रास होणार नाही त्याचा. तर त्यानंतर जे सेकंड बॅच होती तीही मी अशीच मिक्सरच्या भांड्यात टाकली आणि जे आजूबाजूला आपले भांड्याच्या लागलेलं असतं, जे आपली साय लागलेली असते भांड्याच्या बाजूला, ती अजिबात वाया जाऊ द्यायची नाही. ते loni अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही. आपल्याला सगळंच loni खूप गरजेचं आहे, कारण ते जर वाया गेलं तर आपले तुपाची क्वांटिटी कमी होऊन जाते. सो सगळे व्यवस्थित बोटाच्या साह्याने सगळं loni काढून मिक्सरच्या भांड्यात घातली मी. पातेलीला लागलेली loni पण हाताच्या साह्याने मस्त छान असं काढून मिक्सरच्या भांड्यात घातली.
त्यानंतर आपली नंतरची स्टेप आहे जी सेकंड बॅच होती, आपण तीही मिक्सरच्या भांड्यात घालून मस्त असं छान तिलाही छान फिरवून घेतली. आणि तुम्हाला माहिती आहे हळूहळू फिरवायचं आहे ते दोन तीन वेळेस बंद चालू करत, आणि त्याच्यात थोडं गार पाणी लास्टला ॲड करायचं आहे. सुरुवातीला आधी असंच फिरवून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात आणि मग ते फिरलं की जेव्हा ते loni असं पकडतं, मध्ये लोणीचा गोळा असं तयार व्हायला सुरुवात होते, पाणी सोडतं, त्यावेळेस आपल्याला त्याच्यात थोडं घोटघोट गार पाणी घालायचं आहे. आणि ते गार पाणी घातलं फ्रीजचं, मेन तुम्हाला तुम्ही आईस क्यूब पण घेऊ शकता. सो मी थंड पाणी घेतलं आहे, तुम्ही आईस क्यूब पण टाकू शकता. तर असं बघा तुम्हाला दिसतच असणार की मी कसं पाणी घालून त्याला छान असं पिसून घेतलं. सो त्यानंतर आपली नेक्स्ट स्टेप आहे की जे आपण loni घेतलेलं म्हणजे जे loni तयार झालेलं आहे ते आपण एका पातेलीत काढलं होतं. तर त्या पातेलीत आपल्याला छान असं एल म्हणजे व्हाईट कलरचं पाणी मिळेल, त्यालाच आपण ताक म्हणतो. तर साधारण ते ताक जर जास्त दिवसाचं राहिलं, साय जर आपली जास्त दिवसाची साचवलेली राहिली कमीत कमी पंधरा दिवसाच्या वर, तर ते तुम्ही यूज करू शकत नाही. म्हणजेच ते जे ताक निघालेलं असतं ते आपण कढी वगैरे बनवू शकत नाही, कारण ते खूप म्हणजे वेगळंच लागतं, कडू लागतं ते जास्त दिवस झाले तर. तर कमीत कमी ना पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसाच्या आतचे जर साय असली तर त्याचे जे ताक निघतं तेच तुम्ही यूज करायचं आहे, नाहीतर अदरवाईज जास्त दिवसाचं राहिलं तर फेकून द्यायचं आहे. बघा तुम्ही किती आजूबाजूला व्हाईट पाणी बघा किती निघालं आहे त्याचं. सो त्याच्यात आपण हे गार पाणी घालायचं आहे. तुम्ही आईस क्यूब पण घालू शकता, पण माझ्याकडे गार पाणी होतं तर मी तेच घातलं, आईस क्यूब नाही होते तर मी ते काही घातले नाही. सो असं गार पाणी टाकत टाकत आपल्या लोण्याचा गोळा जो आहे तो छान असा वॉश करून घ्यायचा त्याच्यात, आणि मस्त त्याचं असं चो दाबून दाबून त्याचं सगळं व्हाईट पाणी काढून टाकायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी सगळं काढून टाकायचं आहे. सो त्याला आपण दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर केलं आणि सेम प्रोसेस आपल्या दुसऱ्या भांड्यातही करायची आहे. त्याला साधारण दोन वेळेस तरी दोन ते तीन वेळेस वॉश करायचं आहे लोणीला, जेणेकरून त्याचा जो कुरट सॉरी तुरट काय म्हणतात, तर जेणेकरून त्याचे जे एक्स्ट्राचे जे पाणी असते, जे घाण असतं, त्याचं म्हणजे स्मेल असते, खूप गंधा वास येतो त्याचा, तर ते स्वच्छ होऊन जातं. आपलं loni खूप छान आणि स्वच्छ होऊन जाते. त्यामुळे आपल्याला ते थंड पाण्यात मस्त असं डीप करून ठेवायचं आहे. तर मी पाहू शकता तुम्ही अगदी खूप गार पाणी होतं आणि त्याच्यात मी हे पाच मिनटं मस्त असंच त्याला छान टॅप टॅप करत पूर्ण त्याचं वॉश करून घेतलं, पूर्ण त्याची घाण वगैरे सगळं, म्हणजे लोणीचा गोळा एकदम छान असा राहतो, सगळं त्याचा आंबट भाग जो असतो तो सगळं निघून जातं आणि त्याची स्मेल वगैरे सगळं व्यवस्थित राहतं, सगळं निघतं ते. आणि अशा पद्धतीने मी लोणीचा गोळा तयार केला आहे. सो दोन किंवा तीन पाण्यात तुम्हाला वॉश करणं कंपल्सरी आहे, तरच ते तूप छान लागतं खायला आणि त्याचा छान असा सुगंधित वास येतो, नाहीतर खूप असं वेगळंच लागतं ते. असो. सो अशा प्रकारे मी लोण्याचा गोळा तयार केला. आणि तुम्हाला जर अजून तूप कसं काढायचं किंवा तूप कोणत्या कोणत्या पद्धतीने निघतं सो घरच्या घरी, तर ते जर तुम्हाला अजून व्हिडिओज हवे असतील तर सोप्या सोप्या पद्धतीचे भरपूर व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. फक्त तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला तसं कळवा आणि मी तुम्हाला तुपाचे भरपूर प्रकारचे व्हिडिओज दाखवेन, जे तुम्हाला एकदम इझिली मेथड राहील, कोणतेच तामझाम नाही, भांडे भरणे नाही, हात भरणे नाही, काहीच नाही अशा प्रकारे. आणि मी बिना फ्रीजच्या म्हणजे थंड पाण्याच्या यूजनेसुद्धा आपण तूप करू शकतो, बिना मिक्सरचंही आपण तूप करू शकतो. सगळे पद्धती मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेल. सो त्यानंतर जे हे आपण एक्स्ट्राचं पाणी निघालेलं होतं लोणीमधून, तर ते आपल्याला फेकायचं नाही आहे, त्याचा यूज आपण कढीसाठी करू शकतो, कारण ते ताक आहे. आणि त्याला मेक शुअर तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे आपली चहा गाळायची गाळणी किंवा कोणतीही अशी एक गाळणी घ्यायची, त्याच्याने गाळून घ्यायचं, म्हणजे जे loni असतं ते त्या पाण्यातलं loni आपल्याला त्या गाळणीच्या साहाय्याने मिळून जातं. आपल्याला थोडंसंही loni वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्ही पाहू शकता साधारण म्हणजे सा सहा ते सात दिवसाच्या सायपासून किती तूप निघालं आहे. सो तुम्ही पहा, जेवढं आपलं साय होती तेवढंच तूप आपल्याला मिळणार आहे. तर तूप जोपर्यंत बाजूला होतं आहे तोपर्यंत आपण इकडे कढीसाठी फोडणी करून घेऊ. त्याच ताकाची मी कढीसाठी फोडणी करून घेतली. आणि तुम्हाला तुपाला अजिबात हालचाल करायची नाही आहे सुरुवातीला, त्याला होऊ द्यायचं, लास्टला त्याला थोडंसं हलवायचं आहे, तोपर्यंत त्याला अजिबात धक्का द्यायचा नाही आहे. तर मी मस्त कढीसाठी राई, जिरे आणि मिरची टाकून घेतली छान अशी तेलामध्ये मस्त त्याला फोडणी दिली. आणि नंतर आपलं ज जे ताक निघालं होतं व्हाईट, तर ते आपण त्याच्यात घातलं. सो अशा प्रकारे मस्त कढी बनवून घेतली. आणि त्याच्यात साधारण थोडं चिमूटभर हळद घातली होती कलरसाठी आणि थोडंसं चवीनुसार नमक घातलं होतं. आणि ही एवढी आंबट झाली होती ना कढी, खरंच खूप छान लागत होती. माझ्याने अजिबात राहिलं गेलं नाही. जशी कढीला उकळी आली लगेच मी तिला प्यायला घेतली. सो तुम्ही लास्टला पाहू शकता मी कढी पिताना. आणि हे बघा, अशा स्टेजवरती आपल्याला त्याला थोडंसं बाजूने कडेकडेने तुपाला थोडंसं सोडायचं आहे मध्ये, जे आजूबाजूला जे लागलेलं आहे ना तर ते छानपणे त्याच्यात पूर्ण मिक्स होऊ द्यायचं, म्हणजे जेणेकरून हे बेरी बा बेरी पूर्ण आपलं जे loni आहे, हे जे व्हाईट कलरचं जे loni आहे त्यालाच बेरी म्हणतात. सो ते छानपणे तूप सोडेल तोपर्यंत आपल्याला त्याला छानमध्ये असं सोडायचं आहे. त्यानंतर मी मस्त तूप बनत होतं तोपर्यंत मी कढी प्यायला घेतली, गरम गरमच कढी प्यायला घेतली मी, खूप छान लागत होती ते. तुम्ही पण असंच ट्राय करून बघा घरच्या घरी, मस्त छान असतं.
सो तुम्हाला तुम्ही साधारण पाहू शकता की सहा सहा ते सात दिवसाच्या सायपासून किती तूप निघालं, किती loni निघालं होतं आणि कढीही झाली आणि अजून खायला आपल्याला बेरी मिळाली. सो किती फायदे आहे, घरातल्या घरात तयार करा, खूप छान लागतं. थंड झालं होतं तूप, मस्त असं सगळं व्यवस्थित झालं आणि मी गॅस बंद करून छान पद्धतीने त्याला सेट होऊ दिलं थोडं आणि थोडं थंड झाल्यानंतर मस्त चाळणीच्या साहाय्याने छान असं त्याला गाळून घेतलं तुपाला आणि तुम्ही पाहू शकता किती तूप आपल्याला मिळालं. एवढंच तूप आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर तुम्हाला वन फिफ्टी किंवा टू हंड्रेडपर्यंत मिळेल. तर हेच तूप आपण घरच्या घरी किती सोप्या पद्धतीने आणि किती कमी साहित्यात तयार करून घेतलं पहा. आणि ही जी बेरी होती ना उर्वरित, जे आपण चाळणीच्या साहाय्याने काढली होती, तर तिथला आपल्याला फेकायचं नाही आहे, ती तिचा वापर आपण खाऊ शकतो. एवढा सुंदर लागते ना ती खायला, भन्नाट लागते. तर मी थोडी साखर घेतली आणि त्याच्यात ती बेरी टाकली, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं की मस्त खायचं, एन्जॉय करायचा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला तूप करून दाखवलं. तूप थोडं अजून थंड हो झालं की मी त्याला एका भांड्यात टाकून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की ते किती मिळालं. तोपर्यंत मी मस्त बेरी एन्जॉय केली आणि आपलं कढी पण झालेलीच होती. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो मी असं एक भांडं घेतलं होतं तुपासाठी आणि ह्याच भांड्यामध्ये मी तूप काढते आणि मी जास्त तू जास्त दिवसाची साय घेतच नाही. मी असं सहा सात दिवस झाले की लगेच तूप करायला घेते आणि तेवढंच तूप मला जातं, साधारण पंधरा दिवस बस एवढंच जातं मला. Thank you for watching. Video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.